ते सगळ्याच जातीत धर्मात आहे. आणि म्हणून तुम्ही हा सगळा खरं तर आमच्या मनात जे होते तुम्ही ते बोललात आणि निव्वळ पाठिंबा म्हणून नाही तर रस्त्यावर उतरण्याचं सुद्धा तुम्ही जे आश्वासन दिलं त्याला बच्चू कडूचा मानाचा मुजरा आहे. आपला धन्यवाद मानतोय. आम्हाला जात चिटकवण्याचा प्रयत्न झाला, बच्चू कडू मराठ्याचा झाला, असंही झालं आणि विनाकारणच्या आमच्यावर ऑब्जेक्शन. मला इकडे तर सगळेच ओबीसी आहे, माझ्या मतदारसंघात एकही मराठा नाही आहे, सगळे ओबीसी आहे. पण तरी एक लढणारा योद्धा कुठल्याही जातीचा असू द्या, त्याचं अस्तित्व राहणं, लढणारा फार महत्त्वाचं असतं. जात महत्त्वाच्यापेक्षा तो लढणारा फार महत्त्वाचा असतो. काही प्रश्न वेगळे असू शकते, लढणारे माणसं संपत चाललेले आहे. आणि म्हणून मी त्यावेळेस जरांगे पाटील साहेबाकडे गेलो होतो आणि त्यावेळेस त्यांची खूप तब्येत बेकार झाली होती. आमचं एक मला वाटतं अर्ध्या तासाचं संभाषण टीव्हीवर त्यावेळेस तसच्या तसं दाखवलं. आणि मी सातत्यानं गेल्या कित्येक वर्षापासून शेतकऱ्याचं, आता आमदार पडलो म्हणून नाही, काही लोक टीका करताय का बच्चू कडू पडला म्हणून आंदोलन करतंय. याच्या अगोदरही 11 दिवस उपोषण केलं. नंतर मी दिल्लीला सुद्धा गेलो टू व्हीलरनं पंजाबच्या आंदोलनात. ते पंजाबचे शेतकरी एक वर्ष आंदोलन केलं, 650 लोक जाग्यावर गेले, जाग्यावर एक वर्षाच्या आंदोलनात. तेव्हा ते काळे तीन कायदे आमच्या, नाही तर बोकांडी बसले असते सगळ्यांच्या. एकजुटीशिवाय आमच्यात काही सामर्थ्य नाही. तुमच्यात जे सामर्थ्य आहे, तुम्ही एकदा पेटून उठले तर मग आमच्या इथं बसण्याला सामर्थ्य येतं. खरं तर फार आनंद झाला का तुम्ही शेतकरी आहेच आणि आज शेतकऱ्यासाठी जी इतक्या दूरची पायपीट केली आणि थोडा शेतकरी म्हणून जात धर्म थोडं बाजूला ठेवून तुम्ही जे बोललात त्याबद्दल पुन्हा आपल्या सगळ्यांचा आभार मानतो, धन्यवाद देतो आणि निश्चितच याची आम्ही जाण ठेवू अशी सुद्धा आपल्याला नम्रपणे सांगतोय. धन्यवाद.
पाहिजे फक्त शेतकरी नाव ना पक्ष ना जात नाही. ही सिस्टम सगळ्यांनी घ्यावी म्हणून सगळ्या शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांना विनंती आहे की तुम्ही तातडीने एकजूट या सगळ्या पक्षातले, तुमच्या सगळ्या संघटनेचे, आणि ठरवा की या दिवसाच्या आत अंमलबजावणी झाली तर ठीक, नसता राज्य आम्ही बंद पाडणार.
भाऊनी एक इशारा दिलेला आहे सरकारला की 14 तारखेपर्यंत आम्ही गांधीगिरी मार्गाने आंदोलन करू. जर 14 तारखेपर्यंत सरकारने मागण्या मान्य केल्या नाही तर 14 तारखेच्या नंतर आम्ही भगतसिंग होऊ. कसं पाहतो?
त्यांच्या शांततेचं वारच कुंकून घुसलं हेच मला आश्चर्य वाटायला लागलं, कारण ते खानदानी लढणं आहे ते. काय असं ना ते रोखठोक लगेच समोर. पण आता त्यांनाही वाटलं असेल मी माझा जीव जाळतो, उपाशी राहतो, पण माझ्या गोरगरीब मायबाप शेतकऱ्यांना न्याय देतो की जो देशाला पोचतो, जो शेतकरी देशाला पोचतो, राज्याला पोचतो, सरकारला सुद्धा पोचतो, आयकर भरून, टॅक्स भरून, त्या मायबापाला कर्जातून मुक्त करावं. आणि माझी तरी इच्छा आहे शेतकऱ्याचं पोरगं म्हणून मुख्यमंत्री devendra fadanvis साहेबांनी इतके हाल नाही बघितले पाहिजे की शेतकऱ्याच्या न्यायासाठी त्यांना उपोषण करायची वेळ यावी. दुसरे विषय असते ठीक आहे, परंतु शेतकऱ्याच्या न्यायासाठी त्यांना उपोषण करण्याची वेळ येऊ द्यावी आणि मुख्यमंत्री या नात्यानं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी बघ्याची भूमिका घ्यावी. हे मात्र राज्यासाठी सरकार म्हणून मग कलंक आहे तुम्ही.
नाही.
कुठल्याही प्रकारच्या आंदोलनासाठी तो शब्द द्यायला तयार नाही आहे. आज बच्चू कडू यांच्या काही कार्यकर्त्यांनी किंवा अपंग कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं तेव्हा ते आंदोलन दडपण्याचा प्रयत्न झालेला आहे. हे आंदोलन पण दडपण्याचा प्रयत्न होईल का?
पुन्हा एकदा सांगतो, devendra fadanvis साहेबाला पण आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पण, आंदोलन दडपायच्या भानगडीत पडू नका, पहिला मुद्दा. आणि दुसरा, तुम्ही जर दखल घ्यायचीच नाही, जर असं मनातून सरकारनं ठरवलं असलं, आम्ही किंवा शेतकऱ्यांनी बच्चूभाऊ म्हणून बघायचं नाही तर आमचं लेकरू म्हणून सगळ्यांनी त्यांच्याकडे बघायचं, दखलच घ्यायचं नाही असं जर सरकारनं ठरवलं असलं, तुमचं फिरणं मग आम्ही मुश्किल करणार. शेतकऱ्याचे पोरं म्हणून घराघरातले, कानाकोपऱ्यातले, गावखेड्यातले, बांधा बांधावरचे शेतकरी हातातलं काम सोडून रस्त्यावर येणार आणि सरकारचं फिरणं बंद करणार. दखल घ्यायची की नाही मग आता ते सरकारने ठरवायचं.
तुम्ही एक दिवसाचं राज्यभरातील शेतकऱ्यांना सर्वांना आवाहन केलेलं, एक दिवस पूर्ण संपूर्ण रस्ता बंद करा महाराष्ट्रामध्ये. कोणत्या दिवशी राहणार आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये?
ते शेतकरी संघटनेचे जेवढे अध्यक्ष आहेत संघटनेचे महाराष्ट्रभरातले, त्यांनी आणि बच्चूभाऊंनी ठरवावं आणि एक दिवस देऊन टाकावा.
महाराष्ट्र
त्या दिवसासाठी त्या तारखेसाठी आम्ही सगळे स्वतःला झोकून देऊन काम करणार. एक दिवसासाठी तुम्हाला ना बांधावर दिसल मराठा, ना शेतात दिसल, ना गावात दिसल, सगळा रस्त्यावरती दिसल. फक्त तुम्ही मात्र एक वज्रमूठ तयार करून समाजाला मार्गदर्शन जे म्हणतात ना त्या पद्धतीचा एक प्रोग्राम द्या फक्त. तुमच्याकडून दुसरी अपेक्षा नाही, तुम्ही फक्त एकदा प्रोग्राम द्या. राज्यातल्या कानाकोपऱ्यातला महाराष्ट्रातला एकही शेतकरी बांधव तुम्हाला घरी दिसणार नाही, सगळा रस्त्यावरती दिसेल. त्याचं कारण पण तसंच आहे, शेतकऱ्याचं लेकरू म्हणून स्वतःचा जीव पणाला लावलाय बच्चूभाऊंनी आणि त्यांच्यासाठी एक दिवस शेतकरी रस्त्यावरती येत नाहीत असं होऊच शकत नाही. पण ती वेळ माझं मत आहे devendra fadanvis साहेबांनी येऊ देऊ नये. जर का हाताच्या बाहेर परिस्थिती गेली रे बाबा तर पुन्हा रोखणं अवघड होईल.
मराठा समाजाची आज सुनावणी होती, कारण सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढले होते हायकोर्टावर की सगळ्या याचिका तातडीने निकाली काढा. विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचं, कारण आता ॲडमिशनचे दिवस आहे, जे 10% शासनाने दिले होते त्याच्यात ॲडमिशन होत नाही आहे.
नाही, आता ते न्यायप्रविष्ट मॅटर आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती बोलणार नाही. न्यायालयात विषय तो न्यायप्रविष्ट प्रकरणावरती बोलू नये. आणि आरक्षणाचा विषय उद्यापासून बोलू आपण, कारण आज मी शेतकऱ्याचं पोरगं म्हणून आलो आहे, तर मी माझी भूमिका निभावली पाहिजे, बदललं नाही पाहिजे. कारण सगळ्या राज्यातल्या नेत्याला माहिती आहे, सगळ्या समाजाला सुद्धा माहिती आहे, हे जे बोललं ते बदलत नाही. म्हणून तर लोकांचा माझ्यावरती प्रचंड विश्वास आहे. म्हणून मी आज इथं शेतकऱ्याचं पोरगं म्हणून शेतकऱ्यांसाठी आलो आहे. आरक्षणाचा विषय उद्यापासून, आणि ते मी मिळणारच आहे. धन्यवाद.
पालकमंत्री अमरावतीचे चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल बच्चू कडूंशी संवाद साधला. बच्चू कडूंनी आरोप केला आहे की ज्या पद्धतीने बोलायला पाहिजे होतं त्या पद्धतीने बावनकुळेंनी प्रतिसाद सुद्धा दिला नाही म्हणून.
असं वाटत नाही. बच्चू भाऊ एक असे आहेत की ते खोटं नाही बोलत. म्हणजे आम्हाला जे दिसलेत ते, बाकीच्याला काय दिसलेत आम्हाला नाही माहिती. आम्हाला जे ते दिसलेत ते खोटं बोलत नाहीत, आहेत ते करतात. जे आमच्यामध्ये बी त्यांनी चर्चेच्या वेळेस केलं होतं ते खरं करायचे काय असतील ते. त्यांना ते पालकमंत्री बोललेच असतील म्हणूनच ते बोलले असतील, पण मला त्याच्यात नाही पडायचं. तुम्ही मांडल्या मागण्या शेतकऱ्यांच्या न्यायाच्या, आणि आमचं कर्तव्य त्याला पाठबळ देऊन त्या जिंकवायचे. मग 52 कुळे येऊन दे, नाही तर 50 कुळे येऊन दे, नाही तर 100 कुळे येऊन दे. हां, आपल्या पैसे तसलं मग तसलं कचकच तसलं असतो आपलं. हां, कोणी येऊ दे, नसता मग त्यांच्या मागण्या मान्य करा. तुमचा बाप नाही का शेतकरी? शेतकरी ह्यो तुमचा बाप नाही का? जेवढे मंत्री आहेत तेवढ्याचा बी. शेतकऱ्यापेक्षा बाप कोणचा मोठा? आणि मग त्याला का तरशिता? सगळ्या दुनियाला माफ करता, जिकडं नाही तिकडं पैसे देता, आणि मग इथे शेतकऱ्याच्या कर्जमाफीला पैसे द्यायला तुम्हाला हरकत काय? अपंगाला पैसे द्यायला हरकत काय? शेतमजुराला पैसे भाव त्यांचं जे रोजगार वाढून द्यायचा आहे त्याला अडचण काय तुम्हाला? त्यामुळं आमची जोड तर पक्की, जर एकदा जर बिघडली मग आम्ही दोन्ही खिलरीच आहेत. मग एकदा बघडं आम्ही कुंकडं बी मग शेंगड आणत असतो, मग किती चिपळ्या निघल्या कुंकडं कातडे भरलेत आम्ही मोजीत नाहीत. मग म्हणून त्या बावनकुळे साहेबांचं काही चुकलं असलं तर दुरुस्त करावं, पुन्हा त्यांनी बच्चू भाऊकडे यावं, सरकारची मध्यस्थी करून त्याचे अंमलबजावणी करा. आणि यांनाहीच झालं तर सगळ्या शेतकरी संघटनेने एकदा आम्हाला शेतकऱ्याला एक तारीख द्यावा, त्या तारखेला तुम्हाला महाराष्ट्र दिसन सरकारला राज्यात फिरून देतो की नाही.
आमचे कार्यकर्ते आणि दिव्यांग मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आहेत. आज अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी टायरची जी आहे ती जाळपोळ केलेली आहे. काही कार्यकर्ते जे आहेत ते मंत्रालयात घुसण्याचा प्रयत्न केला आहे, तरीही सरकार जे आहे ते जागं होत नाही. काय इशारा तुम्ही सरकारला करता?
हे आंदोलन नुसतं प्रहारचं नाही, हे लोकांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. बच्चू भाऊ आणि त्यांच्या कार्यकर्ते आपल्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून रस्त्यावरती लढायला लागले, त्यांची मजा बघायची नाही. बच्चू भाऊ लढते, त्यांचे कार्यकर्ते लढतात, म्हणजे बाकीच्यांनी मजा नाही बघायची, सगळ्यांनी तुटून पडायचं. हे आंदोलन आपलं आहे म्हणून सगळ्यांनी बच्चू भाऊचं आंदोलन हातात घ्यायचं आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून घ्यायचा. आहेच ना संधी, आता झालंच ना आंदोलन अनिशाच उभा, कशाला 50 आंदोलन उभा करायची वाट बघायची? सगळ्यांनी तुटून पडायचं आणि बच्चू भाऊच्या मागण्याची अंमलबजावणी करण्यासाठी एक लवकर आम्हाला सगळ्या शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांनी आणि बच्चू भाऊंनी एक डेडलाईन देऊन टाका. त्याच्यानंतर पुरा महाराष्ट्र आपण शांततेत बंद करू पूर्ण. चल, धन्यवाद.
बच्चूभाऊच्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन पुणे यांनी पाठिंबा जाहीर केला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. 2 मिनिट. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, कामगार याच्या लढ्यासाठी संघर्ष योद्धा सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील एवढ्या दुरून बच्चूभाऊंना समर्थन देण्यासाठी आले, त्याबद्दल एकदा जोरात सर्वांनी जरांगे पाटलांसाठी टाळ्या वाजवाव्यात. आपण दिलेला शब्द अंतिम असतो हे मनोजदादा आम्हाला माहीत आहे. आणि बच्चूभाऊंनी जी खुणगाठ बांधली ते सुद्धा कायम असते आणि म्हणून आपण जर सोबत आला तर निश्चितपणानं हा जो प्रश्न बच्चूभाऊंनी उचलला हा निश्चितपणानं मार्गी लागेल. आपण आणि आपल्या समस्त सहकाऱ्यांचं इथं येऊन या आंदोलनाची ताकद वाढवल्याबद्दल मी सर्वांचं मनापासून पुनश्च एकदा आभार मानतो, तुमचं अभिनंदन करतो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नंदू काळे शहर प्रमुख, आशिष वाटाणे उपजिल्हा प्रमुख, सागर वाटाणे अचलपूर शहर प्रमुख, टिल्लू शर्मा आणि तालुका उपप्रमुख या सर्वांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि तसंच या ठिकाणी ते पाठिंब्याचे पत्र सुद्धा त्यांनी आणून दिलं. नंदू काळे, आशिष वाटाणे, सागर वाटाणे, टिल्लू शर्मा. मित्रो, आपण जाणताच की आपण फक्त या ठिकाणी आपण उपोषण करतो असं नाही, तर आपण ज्ञान यज्ञ सुद्धा या ठिकाणी आपण सुरू केलेला आहे. रोज आपण या ठिकाणी व्याख्याने सकाळच्या सत्रात आणि दुपारच्या सत्रात पोवाडा, भजन, प्रबोधनात्मक कार्यक्रम आपण इथे घेत असतो. त्याच मालिकेत आज आपण गोपाल सालोडकर महाराजांचं भजन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. गोपाल सालोडकर गुरुकुंज मोजरीचे ते स्वतः आहेत. आंतरराष्ट्रीय.